एक दिवस असा येईल ज्या दिवशी तुम्ही हसत देवाकडे पाहाल आणि म्हणाल, देवा, मागितलं होतं त्यापेक्षा खूप जास्त दिलंस तू. आज आपण आलो आहोत त्या ठिकाणी जिथे श्रद्धा आणि साक्षात्कार यांचा संगम घडतो. श्री स्वामी समर्थ मठ, परळ, मुंबई. 19व्या शतकात अक्कलकोटचे महाराज श्री स्वामी समर्थांनी हजारो लोकांना आध्यात्मिक आधार दिला. त्यांच्या शिकवणीनं महाराष्ट्रभर अनेक मठ आणि संस्थानं निर्माण झाली. परळ पूर्वेतील रेल्वे कारखान्यांच्या मागच्या भागात 1997 साली काही मित्रांनी मिळून औदुंबर आणि वडाच्या झाडाखाली स्वामींच्या फोटोची स्थापना केली आणि पूजा अर्चा सुरू केली. कोणतंही प्रसिद्धीचं माध्यम न वापरता केवळ श्रद्धा आणि अनुभूतीच्या जोरावर स्वामी भक्तांचा ओघ वाढत गेला. 4 एप्रिल 2003 अक्षय तृतीयेच्या शुभदिनी स्वामी समर्थांच्या सगुण मूर्तीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात पार पडली आणि त्या दिवसापासून स्वामींचं अस्तित्व इथे अखंडपणे जाणवतं. गुढीपाडवा, स्वामी प्रकट दिन, अक्षय तृतीया, गुरुपौर्णिमा, श्री दत्त जयंती, नवरात्रोत्सव प्रत्येक सण इथे भक्तिभावाने साजरे होतात. अक्षय तृतीया मठाचा वर्धापन दिन हा तर इथला प्रमुख उत्सव, ज्यात हजारो भक्त स्वामींच्या दर्शनासाठी गर्दी करतात. मठ व्यवस्थापन फक्त धार्मिक नव्हे तर सामाजिक कार्यातही अग्रस्थानी आहे. इथे पोहोचण्यासाठी तुम्ही सेंट्रल रेल्वेच्या परळ स्थानकावर उतरा. पूर्वेला साधारण 5 ते 7 मिनिटं चालल्यावर रेल्वे वर्कशॉपजवळ श्री स्वामी समर्थ मठ भेटतो. मठात प्रवेश केल्यावर स्वामींचं तेजस्वी रूप पाहून मन अगदी शांत होतं आणि कानात एक आवाज आपसूक ऐकू येतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींच्या समोर बसल्यावर मनाला एक अनामिक समाधानाची प्रार्थना आपोआपच मिळते. फुल वाहणं, ध्यानस्थ बसणं, स्वामींच्या मंत्रांनी निनादलेलं मठाचं वातावरण मनाला भक्तिमय ऊर्जा देतं. मंडळी, हे केवळ मठ नाही, ही एक अनुभूती आहे, तुमचंही आयुष्य बदलवणारी. स्वामींच्या कृपेने इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताची मनोकामना पूर्ण होते, अशी इथल्या प्रत्येक भक्ताची नितांत श्रद्धा आहे. म्हणूनच सांगतो, एकदा तरी या, या मठात या आणि अनुभवा स्वामी समर्थ यांचा दिव्य आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आमचा हा भक्तिमय प्रवास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि संकेत पारकर क्रिएटिव्हिटी अँड ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवीन मंदिरे, कोकण दर्शन आणि भक्तिमय अनुभवांसाठी आमच्या सोबत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.